साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. नायलॉन मांजावर बंदी असून देखील सर्रासपणे येवला शहरात नायलॉन मांजा विक्री तसेच घरांच्या टेरेसवर देखील पतंग शौकीन नायलॉन मांजा वापरत असल्याने येवला नगरपालिकेच्या वतीने धडक कारवाई करत विविध ठिकाणी दुकानांची तपासणी करण्यात आली. यावेळी टेरेसवर पतंग उडवणाऱ्या मुलांच्या आसारीवरील मांजा जप्त करण्यात आला आहे. यापुढे नायलॉन मांजा विक्री करताना अथवा वापरताना कोणी आढळल्यास कठोर कारवाई देखील करण्यात येणार असल्याची माहिती नगरपालिकेच्या वतीने देण्यात आली. या मोहिमेत स्वच्छता निरीक्षक पूनम भामरे, स्वच्छता शहर समन्वयक गौरव चुंबळे, स्वच्छ भारत अभियान प्रकल्प अधिकारी संदीप बोडरे, प्रकल्पाधिकारी शीतल शेळके, संजय लाहुंडे, प्रभाकर वाघ, केशव बिवाल आदी उपस्थित होते.
या सर जमा करून घ्यायचे आपल्याला.